आजचा आपला विषय भारतीय जनगणनेचे महत्व आणि बौद्ध समाजाचे अनुत्तरित प्रश्न. भारतामध्ये दर दहा वर्षांनी होणारी जनगणना ही केवळ आकडेमोड नसून सामाजिक, आर्थिक आणि राजकीय आराखडा ठरवणारी महत्वाची प्रक्रिया आहे. परंतु बौद्ध समाजासमोर एक मोठा प्रश्न उभा आहे. जातीच्या रकान्यात जात न लिहिता काय परिणाम होतील? जनगणना ही केवळ लोकसंख्या मोजण्यासाठी नसते, ती ठरवते की कोणत्या समाजाला किती आरक्षण, शैक्षणिक सुविधा, आर्थिक मदत आणि राजकीय प्रतिनिधित्व मिळेल. जर बौद्ध समाजाने जात या रकान्यात काहीही नोंदवले नाही तर शैक्षणिक व शासकीय नोकरीसाठी आरक्षणावर प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. शासकीय योजनांमधील प्रतिनिधित्व कमी होऊ शकतं. सामाजिक आणि राजकीय अस्तित्व दुर्बल होण्याची भीती आहे. बौद्ध धर्म समतेचा संदेश देतो, म्हणून अनेक जण जात लिहिण्यास नकार देतात. पण शासकीय आकडेवारीत रिकामा रकाना ठेवणे म्हणजे अधिकारांसाठी लढताना स्वतःची ताकद कमी करणे होय. आज गरज आहे ती आपल्या ओळखीला सकारात्मक पद्धतीने मांडण्याची, आपल्या हक्कांसाठी अचूक आकडेवारी उपलब्ध करून देण्याची आणि पुढच्या पिढ्यांना सामाजिक न्याय मिळवून देण्याची. म्हणूनच बौद्ध समाजाने विचार करावा, जात न लिहिण्याचे फायदे तोटे काय आहेत, त्याचे परिणाम आणि दुष्परिणाम कोणते आहेत. हा प्रश्न फक्त आजचा नाही तर पुढच्या पिढ्यांच्या हक्कांशी निगडीत आहे. आपलं मत काय आहे खाली कमेंटमध्ये जरूर नोंदवा. मी राजेंद्र झेंडे, पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.